जय भीम. आजच्या विशेष भागामध्ये आपण बघणार आहोत की नुकतंच जे तेरावं राज्य महिला अधिवेशन झालं, ते म्हणजे अखिल भारतीय जनवादी महिला संघटना यांच्या माध्यमातून नुकतंच एक अधिवेशन झालं. आणि या अधिवेशनामध्ये ज्या आपण जर बघितलं तर चिन्मयी सुमित राघवन या ज्या महाराष्ट्राच्या अभिनेत्री आहेत, त्यांनी त्यांच्या त्या भाषणामधून जय भीम असं म्हटलं. आणि त्यांनी त्या भाषणामध्ये असं म्हटलं आहे की बऱ्याच साऱ्या भाषणानंतर ज्यावेळी मी नमस्कार करते किंवा त्यानंतर मी जेव्हा जय भीम बोलते तेव्हा बरीच सारी लोकं मला विचारतात की जय भीम म्हणजे काय, किंवा तुम्ही जय भीम म्हणता म्हणजे तुम्ही त्यांच्यामधले आहात का, अशा प्रकारची एक मानसिकता ज्यावेळी त्यांना विचारते त्यावेळी त्या त्यांना असं सांगतात की मी माझ्या नमस्कार केल्यानंतर नेहमीच मी जय भीम म्हणते आणि मी आंबेडकरवादी आहे आणि जय भीम म्हणणे हा माझा हक्क आहे किंवा ते माझं एक शस्त्र आहे, अशा प्रकारचं वाक्य त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि त्यांचं हे जे वाक्य आहे त्या भाषणातलं हे संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा संपूर्ण भारतभर आपण जर बघितलं तर महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि त्याचं आपण जर बघितलं तर सोशल मीडिया जसं की फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे आणि ज्या ज्या सोशल वेबसाईट आहेत त्यांच्या माध्यमातून हे जे वाक्य आहे किंवा हे जे त्यांचं भाषण आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर पसरताना आपणाला बघितलेलं आहे. आणि म्हणून याच उद्देशानं नेमकं जय भीम म्हणजे काय, किंवा आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जाती आहेत त्यांच्यामध्ये ते ज्या विशिष्ट अशा देवाला मानतात किंवा विशिष्ट अशी विचारसरणी मानतात त्यानुसार ते लोकं अभिवादन करतात. मग ते त्यांच्या देवाचं नाव घेऊन असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची लोकांची जशी मानसिकता आहे, जसा विचार आहे तशा प्रकारे ते अभिवादन करताना आपल्याला दिसत असतात. पण जय भीम ही कोणती जात आहे का, किंवा जय भीम हा कोणता धर्म आहे का, किंवा जय भीम म्हणजे नेमकं काय, याचं विश्लेषण आजच्या या विशेष भागामध्ये आपण बघणार आहोत. आणि म्हणून जय भीम म्हणजे काय तर आपण बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला जो अस्पृश्य समाज होता किंवा जो महार समाज होता किंवा ज्यांना विशिष्ट जातीच्या माध्यमातून टाकाऊ समजलं गेलेलं होतं, अशा लोकांमध्ये बाबासाहेबांनी ज्यावेळी स्वाभिमान भरला, ज्यावेळी शिक्षणाचं एक स्फुलिंग भरला आणि त्या लोकांना त्यांची जाणीव करून दिली की तुम्ही देखील माणूस आहात, तुम्ही देखील मा माणसं आहात, तुम्ही देखील माणसासारखी माणसं आहात. आणि या लोकांमध्ये आत्मविश्वास भरल्यानंतर आपण जर बघितलं तर नागपूर या ठिकाणी असंच एका बाळाचा जन्म झाला आणि त्यांचं जे नाव होतं तर बाबू हरदास किंवा हरदास लक्ष्मणराव नगराळे असं त्यांचं नाव होतं. आणि यांनी एकोणीसशे अडतीस साली ज्यावेळी बाबासाहेब नागपूर रामटेक या ठिकाणी ज्यावेळी आले होते त्यावेळी बाबासाहेबांच्या समोर जय भीमचा जो नारा आहे तो दिलेला आहे. आणि म्हणून या वाक्यातच त्याचा अर्थ आहे, जय म्हणजे विजय आणि भीम म्हणजे बाबासाहेबांच्या प्रेरणेने किंवा बाबासाहेबांची जी संपूर्ण चळवळ होती किंवा बाबासाहेबांचा जो संपूर्ण लढा होता तो ज्या ज्या लोकांनी जवळून अनुभवला त्या त्या लोकांनी हा जो जय भीम शब्द आहे तो पुढे बाबू हरदास यांनी जो मांडला आणि तो पुढे नेलेला आहे. आणि म्हणून बाबू हरदास यांचा जो जन्म आहे तो नागपूर या ठिकाणी रामटेक एकोणीसशे चारमध्ये झालेला आहे. आणि त्यांचा जर जीवन प्रवास बघितला तर असं म्हटलं जातं की ते ज्या वेळेला लहान होते त्यावेळी ते पिठाच्या गिरणीवरती गेले आणि त्यांचा म्हणजे अशा प्रकारची जात बघून असं म्हटलं जातं की त्यांचं जे दळणाचं पीठ आहे ते फेकून दिलं. आणि मग त्यानंतर त्यांनी प्रचंड अभ्यास केला किंवा प्रचंड या मानसिकतेविरुद्ध एक लढा दिलेला आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये हे जे ब्रीद वाक्य आहे ते आज प्रत्येक माणसाच्या आयुष्याचा एक आयुष्याचा एक भाग बनलेला आहे. आणि म्हणून त्यांचा जीवन प्रवास देखील अतिशय लढ्याचा होता किंवा प्रेरणादायी होता किंवा अतिशय असं बोलतात की संघर्षाचा होता. आणि या संघर्षातूनच आपण जर बघितलं तर त्यांनी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलं आणि नागपूर विधानसभेमध्ये ते निवडून देखील आले होते. आणि एक अत्यंत हुशार किंवा अत्यंत राजकारणी किंवा अत्यंत चळवळीमध्ये झोकून दिलेला माणूस म्हणून त्यांची ओळख झाली. आणि त्यांनी जे या चळवळीला दिलेलं जे स्थान आहे किंवा या चळवळीला दिलेला जो वेळ आहे किंवा या चळवळीच्या माध्यमातून काढलेले हे जय भीमचे उद्गार आहेत ते पुढच्या येणाऱ्या पिढीला अतिशय मार्गदर्शक ठरले. आणि आज देखील प्रत्येकाच्या हृदयामधून, प्रत्येकाच्या मनामधून जय भीम हे जे नाव आहे ते असं ठासून येतं. आणि म्हणून त्यांच्या भाषणामधून आलेलं जे हे वाक्य आहे ते त्यांच्या मनातून आलेलं जे वाक्य आहे ते अतिशय प्रेरणादायी आहे. आणि आणि आपण बऱ्याच ठिकाणी बघत असतो की बरेच सारे लोक जय भीम म्हणतात, मग ते पॉलिटिकल जर भाग आपण बघितला तर केवळ जय भीम म्हणून लोकांचे मतं घेतात आणि काम मात्र त्यांच्या विरोधात करतात. अशा प्रकारचे देखील काही माणसं आपण समाजामध्ये बघत असतो. आणि म्हणून या ताईंनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की मी आंबेडकरवादी आहे किंवा तो माझा हक्क आहे आणि जे जे बाबासाहेबांनी दिलं ते ते मी जर स्वीकारत असेल, जर त्या मुलं जर का मला चांगलं मिळालं असेल तर जय भीम म्हणणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं त्यांना त्या ठिकाणी सांगायचं होतं. आणि म्हणून जय भीम म्हणजे काय, तर जय भीम म्हणजे कोणत्याही प्रकारची जात नाही आहे, धर्म नाही आहे, तर जय भीम म्हणजे अन्यायाविरोधात दिलेला एक प्रकर्ष असा लढा म्हणजे जय भीम आहे. तर जय भीम म्हणजे स्वाभिमान आहे, जय भीम म्हणजे सायंटिफिक विचारधारा आहे, म्हणजे चांगलं काय वाईट काय, काय केल्यानंतर माणसाला सद्गती मिळते, काय केल्यानंतर माणसाला दुर्गती लाभते, याच्यामधला जो तर्कशील विचार आहे तो म्हणजे जय भीम. जय भीम म्हणजे संविधान, जय भीम म्हणजे दीक्षा घेणं. जय भीम म्हणजे इतरांचा मान आणि सन्मान ठेवणं. जय भीम म्हणजे व्यसनांपासून अलिप्त राहणं. जय भीम म्हणजे एखाद्या गरिबाला मदत करणं. जय भीम म्हणजे एखाद्या गरिबाला मदत करणं. आणि जय भीम म्हणजे आत्मविश्वास. जय भीम म्हणजे समतेचा विचार. जय भीम म्हणजे दुसऱ्याचा मान सन्मान ठेवणं. जय भीम म्हणजे इतरांचा द्वेष न करता इतरांना माणूस म्हणून बघणं. आणि म्हणून हा जय भीम म्हणजे आशा आहे. जय भीम म्हणजे समतेचा एक विचार आहे. आणि जय भीम म्हणजे एखाद्या व्यक्तीला दिलेलं एक अभिवादन आहे. आणि म्हणून जय भीम म्हणजे अशा प्रकारची विचारधारा आहे की जिच्यामधून नेहमी चांगल्याचाच उदय होत असतो. आणि म्हणून जय भीम म्हणजे जय म्हणजे विजय आणि जय भीम भीम म्हणजे बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये बाबासाहेबांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये दिलेला जो लढा आहे तो लढा नेटाने पुढे नेणारी जी माणसं असतात ती आपल्या आयुष्यामध्ये हा जय भीमचा जो नारा आहे तो आपल्या आयुष्याचा अविभाज्य असा भाग बनवत असतात. आणि म्हणून बाबू हरदास किंवा जे हे हरदास एलेन आहे यांच्या मुखातून निघालेला जो शब्द आहे तो या चळवळीचा अविभाज्य असा भाग बनला आहे. जे ब्रीद वाक्य आहे ते या चळवळीने अतिशय आपल्या लढ्याचा एक कणखर असा बाणा केला आणि या वाक्यानं भल्या भल्यांना आज देखील हे वाक्य जरी ऐकलं तरी पाणी सुटतं. कारण हा जो लढा आहे तो संघर्षाचा आहे. हा जो लढा आहे तो जातीवादी मानसिकतेविरुद्ध, हा जो लढा आहे तो मनुवादी विचारसरणीविरुद्ध, हा जो लढा आहे तो समतेसाठी आहे. आणि म्हणून जय भीम म्हणजे अशा प्रकारची एक विचारप्रणाली, अशा प्रकारची एक समतेची लढाई म्हणजे जय भीम. आणि म्हणून आपण जर बघितलं या जय भीम जय भीम शब्दाचा जो उल्लेख आहे तो दोन हजार अठरामध्ये जय भीम इंडिया म्हणून नावाचा एक पिक्चर आला, त्यामध्ये देखील पहिल्यांदा वापरला गेला. तर आपण नुकतंच बघितलं तर दोन हजार एकवीसमध्ये जो तमिळ चित्रपट आला होता तो जय भीम एका आदिवासी माणसाला त्याचे हक्क आणि अधिकार मिळवून देण्यासाठी एका वकिलाने केलेला जो प्रवास आहे तो या जय भीम चित्रपटाच्या रूपाने आपण पडद्यावरती बघितलेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये ज्यावेळी संसद संसदेमध्ये बऱ्याच साऱ्या किंवा मंत्री जे असतात ते शपथ घेताना देखील या जय भीम शब्दाचा जो उच्चार आहे तो आपल्याला उद्गारताना दिसतात. त्याचबरोबर आपण बघितलं तर जय भीम म्हणजे एका कवीने फार छान लिहिलं आहे की जय भीम हा चार अक्षरी क्रांती ललकार वाटतो. म्हणजे जे जे लोक जय भीमचा अभिमान बाळगतात, जय भीम आपल्या सोबत घेतात. त्यांना जय भीम हा जो चार अक्षरी शब्द आहे तो क्रांतीचा ललकार वाटतो. म्हणजे या जब जय भीम शब्दाच्या माध्यमातून, या चळवळीच्या माध्यमातून क्रांती म्हणजे एखाद्या विशिष्ट विचारसरणीविरुद्ध दिलेला जो लढा आहे तो क्रांतीकडे घेऊन जाणारा असो. म्हणून त्या लेखकाने असं म्हटलं आहे की जय भीम हा चार अक्षरी पण क्रांती ललकार वाटतो. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर एका कवीने फार छान लिहिलं आहे की भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, असं तिनं त्या गाण्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून आज चिन्मयी ज्या चिन्मयी सुमित आहेत, राघवन आहेत, त्यात देखील भीमराज की बेटी असू शकतात किंवा त्यांचं जे काम आहे ते बाबासाहेबांच्या विचारसरणीला अवलंबून त्या पुढे जात असतील. आणि म्हणून त्यांच्या वाटेमध्ये अशा प्रकारच्या कितीही नकारात्मक गोष्टी आड आल्या किंवा व्यक्ती आल्या तरी त्या बाबासाहेबांचं जे हे काम आहे, बाबासाहेबांच्या माध्यमातून मिळाला जो हा त्यांचा आयुष्याचा जो भाग आहे तो नेटाने पुढे नेण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील असं मला वाटतं आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर ड बाबू हरदास जे आहेत ते बाबासाहेबांनी जे समता सैनिक दल स्थापन केलं होतं, जी आपण जर बघितलं तर प्राचीन इतिहासामध्ये फार मोठी गुंडागर्दी चालायची एका विशिष्ट जातीय मानसिकतेची, आणि त्या मानसिकतेविरुद्ध लढा देण्यासाठी किंवा आपल्याच लोकांचं आपणच कसं संरक्षण करू शकतो यासाठी बाबासाहेबांनी जे समता सैनिक दल स्थापन केलं, या समता सैनिक दल नागपूर कामठी गटाचं जे नेतृत्व आहे ते देखील बाबू हरदास यांनी केलेलं होतं. आणि म्हणून या बाबासाहेबांचा स्वतंत्र मजूर पक्ष जो होता त्याचे चिटणीस म्हणून काम देखील बाबू हरदास यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून समग्र शोषणाविरुद्ध दिलेला जो लढा आहे, समग्र शोषणाविरुद्ध जे बंड पुकारण्यासाठी निर्माण केलेले जे ब्रीद वाक्य आहे ते आज प्रत्येकाच्या तोंडातून, मग ते कोणाच्या गाडीवरती असेल, ते कोणाच्या तोंडामध्ये असेल, ते कोणाच्या मनामध्ये असेल, ते कोणाच्या इतर अजून कोणत्या ठिकाणी आपल्याला पाहावे लागेल, तर त्याचं सर्वस्व हे बाबू हरदास यांना जातं. आणि म्हणून या चळवळीसाठी दिलेला हा अमूल्य असा त्यांचा जो हा ठेवा आहे, हे जे ब्रीद वाक्य आहे ते बाबासाहेबांच्या कार्यानं असंच पुढे राहू. प्रत्येक समाजामध्ये याचा जो सुयोग्य असा अर्थ आहे तो लोकांनी समजून घ्यावा किंवा या वाक्यामधून निर्माण होणारी जी ऊर्जा आहे, या वाक्यामधून जो नडलेला आहे, जो पिळलेला आहे, जो शोषणाविरुद्ध तापलेला आहे किंवा ज्यांना जातीमध्ये डांबून ठेवलं गेलेलं आहे अशा लोकांपर्यंत हा जय भीमचा खरा अर्थ जर का पोचला तर ते आपल्या आयुष्याचं सोनं करू शकतील. ते आपल्या आयुष्यात निर्माण होणाऱ्या या गलिच्छ मानसिक व्यवस्थेला छगाम देऊ शकतील. आणि म्हणून हे जे ब्रीद वाक्य आहे ते आपण सर्वांनी त्याचा चांगल्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे. हे जे ब्रीद वाक्य ज्या बाबू हरदास यांनी आपल्यापर्यंत पोचवलं, बाबासाहेबांच्या कार्याचं गुणगौरव ज्यांनी इथपर्यंत वाहून आपल्यापर्यंत हे पोचवण्याचं काम केलं, त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सलाम करूया. अशाच अभिनेत्री, असेच कलाकार जर का समाजामध्ये निर्माण झाले तर समाजामध्ये फार मोठी क्रांती होऊ शकते. याचं उत्तम उदाहरण ही चिन्मयी सा चिन्मयी सुमित किंवा राघवन यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून, या भाषणाच्या माध्यमातून त्या महिलांना संबोधित करताना दिलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा जय भीम हा चार अक्षरी क्रांती ललकार वाटतो, जय भीमच्या पुढेही तुझा लुळा पांगळाच वाटतो. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना त्रिवार वंदन करूया. तुम्हा सर्वांना या ठिकाणी जय भीम करतो आणि या व्हिडिओतून तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय भीम.